नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतो एक नागपंचमी विशेष रेसिपी. आज आपण पाहतोय कोकण विशेष एक गोडाची रेसिपी, ती म्हणजे नागपंचमीला केली जाणारी खांडोळी. हिला खांडवी, खांडोळी, खांटोळी असंही म्हणतात. घरात अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून ही रेसिपी पटकन तर तयार होतेच, शिवाय तुम्ही पहिल्यांदाच करत असाल ना तरीही तुमची रेसिपी फसणार नाही. आणि प्रमाण तर इतकं सोपं की कोणाच्याही लक्षात राहील, अगदी तोंडपाठच होईल. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गोड, स्वादिष्ट, खुटखुटीत आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक कोकण स्पेशल नागपंचमी विशेष खांडोळी. खांडोळी बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 3 प्रमुख जिन्नस लागणार आहेत आणि हे तीनही समप्रमाणात आपल्याला घ्यायचे आहेत. पहिलं प्रमुख जिन्नस म्हणजे तांदळाचा बारीक रवा, म्हणजेच इडलीचा बारीक रवा. दुसरं जिन्नस म्हणजे 1 वाटी बारीक चिरलेला गूळ आणि तिसरं जिन्नस म्हणजे 1 वाटी खोवलेलं ओलं खोबरं. तीनही जिन्नस आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहेत, परंतु जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर मग 1.25 वाटी गूळ घेऊ शकता. जर तुमच्याकडे तांदळाचा रवा उपलब्ध नसेल तर कोणताही सुगंधी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा, पाणी निथून घ्यायचं, स्वच्छ सुती कापडावर पसरवून घ्यायचा, अर्धा तास पंख्याच्या वाऱ्याखाली सुकून घ्यायचा आणि सुकल्यानंतर मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये फिरून घ्यायचा आणि चाळून घ्यायचा. छानपैकी बारीक रवा तयार होतो. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे. आपण ज्या वाटीनं बारीक रवा घेतला होता ना, तेवढ्याच वाटीनं आपल्याला 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. मिनिटभर चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे आणि यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा इंच बारीक किसलेलं आलं घालायचं आहे, ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आल्याऐवजी तुम्ही पाव चमचा सुंठ पावडर देखील वापरू शकता, परंतु पारंपरिक पद्धतीमध्ये आल्याचा वापर केला जातो. आता हे पातेलं गॅसवर ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मंद आचेवर हे मिश्रण आपल्याला उकळू द्यायचं आहे. आता ज्या ताटामध्ये आपल्याला खांडोळी सेट करायची आहे त्या ताटाला साजूक तुपाचा हात फिरून घ्यायचा आहे, म्हणजे खांडोळी म्हणजे ते मिश्रण खाली ताटाला चिकटणार नाही. आता गॅसवर एक नॉनस्टिक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. नॉनस्टिक कढई नसेल तर कोणती जाड बुडाची कढई घ्यायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे साजूक तूप घालायचे आणि साजूक तूप वितळलं की हे अशा पद्धतीने ते कढईच्या तळाशी पसरवून घ्यायचे. आता तांदळाचा रवा घालायचा आहे, तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि एकदा का तुपामध्ये रवा व्यवस्थित मिक्स झाला की गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर हा रवा आपल्याला एकसारखा परतत राहायचा आहे. 1 मिनिट झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे आणि मंद आचेवरच हा रवा आपल्याला रंग बदलेपर्यंत, सुवास दरवळेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. अधूनमधून गॅसची फ्लेम अगदी 10-12 सेकंद मध्यम करायची आहे, पुन्हा बारीक करायची आहे. हो, परंतु रवा अजिबात करपू द्यायचा नाही आहे. हे पहा, आपला रवा थोडासा फुलायला सुरुवात झालेली आहे. मला तूप थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी आणखीन 1 चमचाभर तूप घालतोय. तूप घातल्यानंतर पुन्हा हा रवा आपल्याला परतायला सुरुवात करायची आहे.
पहा, जवळजवळ 10-12 मिनिटांनंतर रवा फुलायला सुरुवात झाली आहे. रव्याचा रंग देखील बदलला आहे आणि घरभर दरवळही पसरतोय. आता आपण शेजारच्या शेगडीवर जे गुळाचं पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं ना, ते खळखळ उकळतं पाणी अशा पद्धतीनं गाळणी धरून यामध्ये घालायचं आहे, कारण आपण आलं घातलं ना, त्यामुळे गाळणी घेणं गरजेचं आहे. गुळाचं पाणी घातल्यानंतर लगेचच चमच्याच्या साहाय्यानं हा रवा आपल्याला या गुळाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. लक्षात ठेवा, गुठळ्या अजिबात होता कामा नयेत. तसं तर आपण 3 वाट्या पाण्याचा वापर करतोय आणि गव्हाच्या रव्याच्या पटकन गुठळ्या होतात, तशा तांदळाच्या रव्याच्या होत नाही. तरीसुद्धा चमच्याच्या साहाय्यानं गुठळ्या होत असतील तर त्या एकसारख्या हलवत हलवत मोडत राहायचं आहे. हे पहा, रव्यानं सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आणि मंद आचेवर याच्यावर आपल्याला झाकण ठेवून दरदरून अगदी 1 मिनिट वाफ काढायची आहे. 1 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. रवा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि खोवलेला नारळ यामध्ये घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि 1 मिनिट या रव्याबरोबर हा नारळ एकसारखा परतत राहायचा आहे. खोवलेला नारळ घातल्यानंतर मिश्रण अगदी थोडंसं पातळ होतं, म्हणून आपल्याला मिनिटभर ते परतत राहायचं आहे, जेणेकरून ते थोडंसं घट्ट होईल आणि नारळ देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आपण 1 वाटी तांदळाच्या रव्यासाठी 3 वाट्या पाणी वापरलं आहे. सुरुवातीला तुम्हाला हे पाणी खूप होतं असं वाटलं असेल, परंतु पाहिलं ना सगळंच्या सगळं पाणी तांदळाच्या रव्यानं कसं शोषून घेतलं ते. हे पहा, अगदी 2 मिनिट एकसारखं परतत राहिल्यानंतर आपलं मिश्रण आता घट्ट झालेलं आहे आणि गोळा देखील झालेला आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं जायफळ किसून घ्यायचं. तुमच्याकडे जर जायफळाची पूड असेल तर ते अगदी चिमूटभर घालायची. गुळाच्या पदार्थांना खरी चव येते ना ती जायफळामुळे, किंवा तुम्ही आता चिमूटभर सुंठ पावडर घातली तरीसुद्धा चालेल. जायफळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदा का जायफळ व्यवस्थित मिक्स झालं की कढईवर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर 1 मिनिट दरदरून वाफ काढायची. अशा प्रकारे 1 मिनिट दरदरून वाफ काढली ना तर सगळ्या जायफळाचा अर्क यामध्ये उतरेल. आता मला सराव असल्यानं काही सेकंद मी गॅसची फ्लेम रवा भाजताना मध्यम केली आहे, परंतु जर तुम्हाला सराव नसेल तर मंद आचेवरच रवा एकसारखा परतत राहायचा आहे. थोडासा वेळ लागला तरी चालेल, परंतु रवा अजिबात करपवू द्यायचा नाही आहे. 1 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. मिश्रण चमच्याच्या साहाय्यानं पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपलं मिश्रण पहिल्यापेक्षा घट्ट झालेलं आहे, अगदी गोळा तयार झालेला आहे, परंतु कढईला लागलं मात्र अजिबात नाही आहे. आपलं खांडोळीचं मिश्रण तयार झालं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला तूप लावलेल्या ताटामध्ये हळुवारपणे काढून घ्यायचं आहे आणि या स्पॅच्युलाच्या सहाय्यानं ते एकसारखं करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारचा स्पॅच्युला नसेल तर तुम्ही वाटीच्या सहाय्यानं एकसारखं करून घेऊ शकता. पाहिलं ना तुम्ही, आपलं मिश्रण किती परफेक्ट तयार झालं आहे. अजिबात पातळ झालेलं नाही आहे, चिकट झालेलं नाही, नाही खूप घट्ट झालं आहे, अगदी सहजपणे पसरलं जातं आहे. मिश्रण पाहूनच आपल्याला कळतं आहे की आपली खांडोळी अजिबात बिघडणार नाही आहे, फसणार नाही आहे. वडे अगदी सहज होणार आहेत, अगदी खुटखुटीत होणार आहेत. हा जो रंग आला आहे ना तो नेहमीपेक्षा अगदी वेगळा आहे, म्हणून मी असाच रंग ठेवला आहे. परंतु जर तुम्हाला थोडासा पिवळसर रंग हवा असेल तर तुम्ही गुळाच्या पाण्यामध्ये 1 चमचा केशर सिरप किंवा पाव चमचा हळद घालू शकता.
आता यावर थोडासा खोवलेला नारळ पसरवून घ्यायचा आहे. स्पॅच्युलाच्या साहाय्यानं थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे तो खांडोळीला चिकटून राहील. त्यानंतर यावर आपल्या आवडीप्रमाणे बदाम पिस्त्याचे काप पसरवून घ्यायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे. पारंपरिक पद्धतीमध्ये असा ड्रायफ्रूटचा वापर केला जात नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर वापरा, नाही तर मग स्किप करा. आता हे मिश्रण सेट करण्यासाठी 10 मिनिटं असंच बाजूला ठेवून द्यायचे आणि 10 मिनिट सेट झाल्यानंतर सुरीच्या साहाय्यानं उभे आणि आडवे छेद द्यायचे. पाहताय ना तुम्ही आपल्या वड्या कशा सहज कापल्या जातात, अजिबात सुरीला चिकटत नाहीयेत. आपल्याला या वड्या काजू कतलीच्या आकाराच्या म्हणजेच कापणीच्या आकारामध्ये कट करून घ्यायच्यात. अर्थात तुम्हाला जर चौकोनी कट करायचे असतील तर तुम्ही चौकोनी देखील कट करू शकता. आणि या वड्या खूप पातळ असता कामा नयेत, निदान अर्ध्या इंचाच्या तरी असायला हव्यात. हे पहा, आपल्या सगळ्या वड्या पाडून झालेल्या आहेत. आता या वड्या आपल्याला ताटापासून लगेचच वेगळ्या करायच्या नाही आहेत, लगेच सोडवायच्या नाही आहेत. 10 मिनटं ताट असंच ठेवून द्यायचं आहे आणि मग या वड्या सोडवून घ्यायच्यात. 10 मिनटं झाली आहेत. मी तुम्हाला एक वडी सोडवून दाखवतो. पाहताय ना तुम्ही आपली वडी किती पटकन सुटली गेली आहे आणि ताटाला मिश्रण अजिबात खाली चिकटलेलं नाही आहे. रंग तर सुरेख आलाच आहे, शिवाय थिकनेसही अगदी परफेक्ट आहे. सगळ्या वड्या आपल्याला अशा पद्धतीनंच ताटापासून वेगळ्या करून घ्यायच्या, सोडवून घ्यायच्यात. पाहताय ना तुम्ही सगळ्याच्या सगळ्या वड्या ताटापासून कशा सहज वेगळ्या होत आहेत ते. आता एक खांडोळी मी तुम्हाला तोडून दाखवतो. पहा बरं, अजिबात चिवट झाली आहे ना चिकट, एकदम मऊ लुसलुशीत खुटखुटीत झाली आहे. पहा कशी सहज मोडली जाते आणि थिकनेसही अगदी परफेक्ट आला आहे. साहित्यसुद्धा अगदी घरात सहज उपलब्ध असलेलं आणि प्रमाणही अगदी सहज लक्षात राहण्यासारखं, शिवाय पौष्टिक आणि महत्त्वाचं म्हणजे पटकन तयार होणारी. तुम्हीसुद्धा या नागपंचमीला जिभेवर ठेवता क्षणी विरघळणारी खांडोळी अशा पद्धतीनं एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.